नमस्कार. मुख हे मंदिर आणि मुखातून निघणारे बोल हे ईश्वर. मुख हे आपलं मंदिर आहे आणि मुखातून निघणारे बोल हे ईश्वर आहे. म्हणून आपण बोलत असताना या आपल्या मुखातून निघणारे बोल हे चांगले असले पाहिजे, सुंदर असले पाहिजे, योग्य असले पाहिजे. आपल्या मुखातून निघणाऱ्या बोलांमुळे कोणाचा अपमान होऊ नये, कोणाचं जीवन दुखी होऊ नये, कोणाचं मन दुखू नये, कोणाचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये. तर आपल्या मुखातून निघणाऱ्या बोलांमुळे सर्वांचं हित व्हावे, समाजाचं हित व्हावे, देशाचं हित व्हावे, सर्वांचं मन प्रसन्न व्हावे. कारण आपल्या बोलांमध्ये ईश्वर असतो. आपल्या तोंडून ईश्वर बोलत असतो, आपल्या तोंडून परमेश्वर बोलत असतो. म्हणून प्रत्येक माणसाचे बोल, प्रत्येक व्यक्तीचे बोल, या सर्वांचेच बोल हे चांगले असले पाहिजे, व्यवस्थित असले पाहिजे, सुंदर असले पाहिजे, लायक असले पाहिजे, योग्य असले पाहिजे. आपण व्यवस्थितपणे बोलले पाहिजे, आपण चांगलं बोललं पाहिजे, वायफळ बडबड करू नये. आपल्या बोलण्यातून कोणाचा अपमान होऊ नये, कोणाला शिवीगाळ करू नये, कोणाला उद्धट बोलू नये, कोणाला रगेल बोलू नये, कोणाला पांचट बोलू नये, या कोणाचं मन दुखू नये. तर आपल्या तोंडून चांगले सुंदर बोल निघाले पाहिजे. आपण छान बोललं पाहिजे, योग्य बोललं पाहिजे, लायक बोललं पाहिजे, पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे बोलले पाहिजे. परिस्थितीचे भान ठेवून, स्थिती परिस्थिती ठेवून, प्रसंग ठेवून बोललं पाहिजे. कुठेही कसलेही बोलू नये, काही विचित्र बोलू नये. म्हणून स्थिती, परिस्थिती, प्रसंग बघूनच बोलावे. एकूण स्थिती काय आहे, एकूण परिस्थिती काय आहे, कोणता प्रसंग आहे, कशाचा प्रसंग आहे, कसली स्थिती आहे, कसली परिस्थिती आहे, हे पाहूनच, हे निहाळूनच, याचं निरीक्षण करूनच बोलावे. आपल्या मुखातून बोल निघावे. आप आपल्या निखा आपल्या मुखातून निघणाऱ्या बोलांमुळे, आपल्या मुखातून निघणाऱ्या स्वरांमुळे कोणाचं मन दुखू नये, कोणाचा अपमान होऊ नये.
कोणाचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये याचा विचार आपण केला पाहिजे, गांभीर्याने विचार केला पाहिजे. म्हणून बोलत असताना चांगलं बोला, सुंदर बोला, छान बोला. उद्धटपणाने कसलेही काही बोलू नका. म्हणून आपल्या तोंडातून चांगले बोल काढा, चांगलं बोला, चांगलं वागा, सुंदर वागा, सुंदर राहा, सुंदर वर्तन करा. कारण आपल्या तोंडातून निघणाऱ्या बोलांमुळे खूप काही विपरीत परिणाम होतात. आपण बोलतो एक दोनच शब्द, परंतु एक दोन शब्दांमुळेच खूप काही घडून जातं, त्याचा खूप काही वेगळा परिणाम होतो. आपण बोलताना बोलतो धडधड, आपल्या तोंडातून शब्द निघतो, परंतु त्या शब्दांमुळे, त्या बोलांमुळे दुसऱ्यांचं किती नुकसान होतं, दुसऱ्याचं जीवन किती दुःखमय होतं, दुसऱ्याचा किती अपमान होतो, दुसऱ्याचं मन किती दुखतं, याचा विचार आपण केला पाहिजे. तसेच आपण जे बोलतो त्यातून आपणही सुखी राहत नाही. म्हणून बोलणारा जर वाईट बोलत असेल, त्याच्या तोंडून उच्चार अयोग्य निघत असतील, हानिकारक निघत असतील, तर त्या बोलांमुळे तो सुद्धा सुखी राहू शकत नाही, तो सुद्धा आनंदी राहत नाही, त्याचा सुद्धा नुकसान होतं, त्याची सुद्धा मनस्थिती बिघडून जाते, तो त्याची सुद्धा प्रकृती बिघडून जाते, त्याचे सुद्धा आरोग्य बिघडते, तो सुद्धा आनंदी राहत नाही. म्हणून बोलताना स्वतःचंही जीवन दुखी करू नये, दुसऱ्याचंही जीवन दुखी करू नये, स्वतःचाही अपमान करू नये, दुसऱ्याचाही अपमान करू नये. तर सर्व परिस्थिती लक्षात ठेवून, भान ठेवून, विचार करून पद्धतशीर व्यवस्थितपणे बोलले पाहिजे. म्हणून काहीही बोलताना व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे बोलले पाहिजे. काही काही लोक मुद्दाम आपल्या मुखातून दुसऱ्याचा अपमान करण्यासाठी बोलतात, दुसऱ्याला दुखवण्यासाठी बोलतात, दुसऱ्याला शिवीगाळ करतात, काही काही शब्द वापरतात, घाणेरडे शब्द वापरतात, त्याचा सर्रास अपमान करतात, त्याची टिंगल टवाळी उडवितात.
त्याला त्याला त्रास देतात. आपल्या बोलण्यातून त्याचा खूप खूप अपमान करतात, त्याचं मन दुखवतात, त्याचे जीवन उद्ध्वस्त करतात. परंतु त्यांना हे समजत नाही की असे बोलल्यामुळं इतर दुसरा दु दुःखी तर होतोच होतो, त्याचं जीवन उद्ध्वस्त होते, परंतु जो बोलतो त्याचं सुद्धा जीवन उद्ध्वस्त होते, तो सुद्धा दुःखी होतो, त्याच्यासुद्धा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, त्याला सुद्धा हे भोगावं लागतं, याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून स्वतःची स्थिती बिघडू नका, स्वतःचं आरोग्य बिघडू नका, स्वतःचं आनंदी मन दुःखी करू नका, स्वतःचं जीवन दुःखी करू नका व दुसऱ्यांचंही जीवन दुःखी करू नका, दुसऱ्यांचंही आरोग्य बिघडू नका, दुसऱ्यांचंही जीवन उद्ध्वस्त करू नका. म्हणून स्वतः चांगले बोला, छान बोला, योग्य बोला, कडक बोला, तडकी फडकी बोला, या कसेही बोला, परंतु तुमच्या तोंडातून निघणारे हे बोल ईश्वराचे बोल असतात, हे लक्षात ठेवा. म्हणून बोलताना विचार करून बोला, परिस्थिती, स्थिती, प्रसंग भान ठेवून बोला, व्यवस्थित बोला, पद्धतशीर बोला, प्रेमाने बोला, सुंदर बोला, चांगलं बोला, व्यवस्थित बोला, आदराने बोला, नम्रतेने बोला, विनम्रतेने बोला, प्रेमाने बोला, प्रसंगावधान राखून बोला. अशा प्रकारे आपले मुख हे मंदिर आहे आणि आपल्या मुखातून निघणारे हे बोल हे ईश्वराचे असतात, ईश्वर बोलत असतो. म्हणून लक्षात ठेवा, बोलताना बोलताना कोणाचा अपमान होऊ नये, कोणाचं मन दुखू नये, कोणाचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये, या विचित्र वाईट परिणाम घडू नये. कुठेही, केव्हाही, काहीही, कसलेही बोलताना विचार करा. कुठे काय बोलावे, कुठे कसे बोलावे, कोणते शब्द बोलावे, कोणत्या प्रसंगी कोणते शब्द बोलावे याचे ज्ञान असलं पाहिजे. कोणत्या प्रसंगी काय बोलावे, कुठल्या स्थितीत काय बोलावे, कुठे काय बोलावे, केव्हा बोलावे, कसे बोलावे याचं ज्ञान असलं पाहिजे. याचा विचार सुद्धा केला पाहिजे. कारण आपण एकदा बोललेला शब्द परत येत नसतो, परत घेता येत नसतो. म्हणून बोलताना विचार करा, योग्य बोला, चांगलं बोला, सुव्यवस्थित बोला, पद्धतशीर बोला.
म्हणून तुम्ही ज्याला बोलताय त्याला व्यवस्थित बोला, पद्धतशीर बोला, नम्रतेने बोला, विनम्रतेने बोला, प्रेमाने बोला, आदराने बोला. कोणतीही अडचण असेल, कोणतीही समस्या असेल, कोणताही प्रसंग असेल, कोणतंही संकट आलं असेल या कोणतीही स्थिती असेल तरीही तेथे तुम्ही व्यवस्थितपणे बोला, पद्धतशीरपणे बोला, प्रेमाने बोला, तुमचं काम होऊन जाईल. परंतु जर तुम्ही उद्धटपणे बोलले, रगेलपणे बोलले या शिवीगाळ केली तर तुमचं काम होण्याच्या ऐवजी बिघडून जाईल आणि तो तुमचा शत्रू बनेल. जो तुम्ही ज्याला बोलता तो तुमचा शत्रू बनेल, तुमचं तर काम होणारच नाही, उलट तो तुमचा शत्रू बनून जाईल. याच कारणाने भांडण मारामारी होते. आणि त्याऐवजी जर तुम्ही तिथे प्रेमाने, आदराने चांगले व्यवस्थित बोलले असते, काही समजून घेतलं असतं तर तुमचं जीवन दुःखी झालं नसतं आणि तुमचं कामही झालं असतं आणि इतर काही नुकसान झालं नसतं. परंतु तुमच्या बोलण्याने, तुमच्या उद्धट बोलण्याने, रगेल बोलण्याने, शिवीगाळ केल्यामुळे तुमचं जीवन दुःखमय झालं, आणखीनच दुःखी झालं. तुमचं काम तर झालंच नाही, उलट तुमचं भरपूर नुकसान होतं आणि तुमचं आणखीनच जीवन दुःखी होतं. म्हणून म्हणून मित्रांनो, बोलताना विचार करा, विचार करून बोला, पद्धतशीर बोला, व्यवस्थित बोला. कारण मुख हे मंदिर आहे आणि मुखातून निघणारे बोल हे ईश्वराचे असतात. म्हणून व्यवस्थित बोला, पद्धतशीर बोला. कुठेही केव्हाही या काही बोलताना व्यवस्थित बोला. प्रसंग, स्थिती, परिस्थिती ठेवून बोला. कुठं काय बोलायचं, कसं बोलायचं याचं ज्ञान ठेवा, याचं भान ठेवा. म्हणून स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवा. मग स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवून, भान ठेवून, परिस्थिती ओळखून, स्थिती ओळखून, प्रसंग ओळखून व्यवस्थितपणे बोला, व्यवस्थितपणे आचरण करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रम्य होईल, सुखी होईल, समृद्ध होईल, तुम्हाला भरपूर यश लाभेल आणि तुम्ही आनंदात जीवन जगाल. म्हणून मुख हे मंदिर आहे आणि मुखातून निघणारे ते बोल ईश्वराचे असतात, हे लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.